शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आहात माझी पाईपलाईन फुटलेली आहे. सकाळ धरून आमचं काम चालू आहे पाईपलाईन जोडायचं. शेतकऱ्यांना खूप कष्ट करावं लागतं, ख कष्टातून पुढं जावं लागतं, त्याची शेती त्याला फुलवावं लागते, पाणी द्यावं लागते, नंतरच भाव हा सरकार ठरवतं. शेतकऱ्यांना फक्त पिकवायचं हातात आहे दरे सोने. तर अशा प्रकारे आज आम्ही जॉईन मारत आहात, तुम्ही बघत आहात. मनोज मला सहकार्य करत आहे. थोडं थोडं गरम कर, अशा पद्धतीनं पेज द्यायचा आहे. तुम्ही पहा, मी आता सुलेचन लावत आहे जवळपास. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांना गरम करून सेंटरला ही एक पद्धत नवीन आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीनं गरम करायचं, खाली वरी सुलेचन लावून घ्यायचं. नाही इकडे घे मनोज. तर अशा पद्धतीनं आपण आता हलून देऊ नको. अशा पद्धतीनं तुम्ही घे तिकडला तिकडलं घे तिकडलं. तर अशा पद्धतीनं आपण आज पाईपलाईन जोडण्याचं धाडस केलेलं आहे. तीन चार दिवस झालं प्लॉटला पाणी नाही आहे. तर बघा तुम्ही या पद्धतीनं गरम झालेलं आहे. थोडं नॉर्मल गरम करायचं, पूर्णपणे दोन्हीकडून कपलिंग करून घ्यायची. आता अशा पद्धतीनं गरम झालं, असं गरम झालं, खाली यायचं प्लॉट आणि अशा पद्धतीनं जोडा असा दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. ओके.